जगाला राजा बनण्याची नीती शिकवणारे avadh ojha sir हे सेवक बनणाऱ्या निवडणुकीत पराभूत झाले. हो, जोही व्यक्ती राजकारणात जातो तो स्वतःला सेवकच म्हणतो ना, त्यामुळे राजकारण हा सेवकांचा पेशा असं आपण म्हणू शकतो. आता याच सेवकांच्या कामात डिसेंबर महिन्यात अवध ओझा सरांची एंट्री झाली होती आणि त्यांनी यंदाची दिल्ली विधानसभा आम आदमी पक्षाच्या तिकिटावर पटपडगंज विधानसभा मतदारसंघातून लढवली होती. पण भाजपच्या रवींद्र नेगींनी ओझा सरांना जवळजवळ अठ्ठावीस हजारांपेक्षा जास्त मतांनी पराभूत केले. त्यावर अवध ओझांनी हा आपला वैयक्तिक पराभव असल्याचं म्हटलंय आणि यंदाच्या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर असलो तरी पुढच्या निवडणुकीत आघाडीवर असू असा पॉझिटिव्ह संदेश देखील दिलाय. पण नेहमी पॉझिटिव्ह राहणारे अवध ओझा दिल्लीच्या विधानसभेत मायनस कसे झाले, त्यामागची कारणं काय आहेत, त्यावरच आजच्या व्हिडिओमधून आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात, पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसंच नोटिफिकेशनचं बटन दाबायला देखील विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच विश्लेषणात्मक माहितीपर व्हिडिओजचे अपडेट्स मिळत राहतील. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. भारतात युपीएससीची परीक्षा देणाऱ्या पोरांसाठी avadh ojha sir एखाद्या देवापेक्षा काही कमी नाहीये. त्यांचे स्वतःचे युपीएससीचे क्लासेस चालतात. भारतभरातून पोरं त्यांच्याकडे शिकण्यासाठी येतात. तसंच कधी वेळ मिळाला तर यूट्यूब चॅनलवरती युपीएससी मोटिवेशनल व्हिडिओज असं सर्च करा आणि तिथं देखील आघाडीवर avadh ojha sir दिसतील. पण दिल्ली विधानसभा निवडणुकीत त्यांना पिछाडी म्हणजेच पराभव पाहावा लागला, त्याची काही कारणं समोर आली. त्यातलं पहिलं कारण म्हणजे आयात उमेदवार असणं. पटपडगंज विधानसभा मतदारसंघ हा मतदारसंघ गेल्या तीन निवडणुकीत आम आदमी पक्षाचा बालेकिल्ला राहिला. स्वतः मनीष सिसोदियांनी तीन वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. पण सिसोदियांनी यंदा जंगपुरा मतदारसंघातून नशीब आजमावण्याचं ठरवल्यामुळं इथून अवध ओझांना मैदानात उतरवण्यात आलं होतं. पण हा मतदारसंघ अवध ओझांचा काही स्थानिक मतदारसंघ नव्हता, त्यामुळे इथल्या मतदारसंघावर ते आपला प्रभाव पाडण्यात यशस्वी झाले नाही. विजयी उमेदवार रवींद्र नेगींनी प्रचारात स्थानिक विरुद्ध आयात हा मुद्दा उपस्थित केला होता. त्यामुळं भावनिकतेत बऱ्याच मतदारांनी स्थानिक असलेल्या नेगींच्या पारड्यात आपलं वजन टाकलं आणि त्यामुळे ओझा सरांना पराभवाचा सामना करावा लागला. आता दुसरं कारण म्हणजे अवध ओझा यांना मिळालेला कमी वेळ. अवध ओझा सरांनी डिसेंबर महिन्यात आम आदमी पक्षात प्रवेश केला. त्यावेळी हे निश्चित सुद्धा नव्हतं की ते निवडणूक लढणार आहेत की नाही, पण ऐनवेळी आम आदमी पक्षाने मनीष सिसोदियांच्या जागी ओझा सरांना पटपडगंज मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे त्यांना मतदारांपर्यंत पोहोचण्याचा पूर्ण वेळ मिळालेला नाहीये. तर दुसऱ्या बाजूला त्यांच्या विरोधात असणारे रवींद्र नेगी हे गेल्या दहा वर्षांपासून मतदारसंघात काम करताना आपल्याला पाहायला मिळतील. त्यांनी मतदारसंघातील नागरिकांशी मॅन टू मॅन कनेक्ट ठेवला होता. तसंच गेल्या वेळी देखील त्यांनी मनीष सिसोदियांना मोठी फाईट दिली होती. त्यामुळे यंदा तर त्यांचं जिंकणं हे निश्चितच होतं. तिसरं कारण म्हणजे आम आदमी पक्षाची अँटी इन्कम्बन्सी. गेल्या तीन निवडणुकांमध्ये दिल्लीच्या जनतेत आम आदमी पक्षाला भरभरून मतं गेली.
गेल्या दोन निवडणुकीत तर दिल्लीकरांनी विरोधकांचा सुपडा साफ केला आणि एक हाती सत्ता दिली. मात्र दिल्लीचा म्हणावा तसा विकास या दरम्यान झाला नसल्याचं स्थानिक लोक सांगतात. त्याचा फटका निवडणुकीत आप पक्षाला नक्कीच बसलेला दिसतोय. शिवाय तीन निवडणुकीत मतं दिल्यामुळं आम आदमी पक्षाबद्दल अँटी इन्कम्बन्सी देखील होती आणि यामध्येच कुठेतरी अवध ओझांचा मतदारसंघ सापडला आणि ते पराभूत झाले. चौथं कारण म्हणजे मनीष सिसोदियांची तुरुंगवारी. मनीष सिसोदिया हे पटपडगंज मतदारसंघातून तीन वेळा निवडून आले, पण मधल्या काळात दिल्ली लिकर पॉलिसीच्या मुद्द्यावरून मनीष सिसोदिया यांना तुरुंगात जावं लागलं होतं. त्यामुळे दिल्लीच्या मतदारांसह पटपडगंजच्या मतदारांचा आम आदमी पक्षावर मोठा रोष होता. हा रोष ओळखूनच सिसोदियांनी पटपडगंज ऐवजी जंगपुरातून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला होता. मात्र पटपडगंजच्या मतदारांचा रोष हा अवध ओझा यांच्यावर निघाला आणि ते पराभूत झाले. तर सेफ मतदारसंघ म्हणून जंगपुरात गेलेल्या सिसोदियांना देखील पराभव हा पाहावाच लागलाय. तर ही होती अवध ओझा सरांची पराभवाची कारणं. यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच सांगा. धन्यवाद.